बातमीपत्राच्या सुरुवातीला आंतरराष्ट्रीय स्तरावरून मोठी बातमी. अमेरिकेच्या 47व्या राष्ट्राध्यक्षपदी डोनाल्ड ट्रम्प हे विराजमान झाले. दिमाखदार सोहळ्यात त्यांनी आपल्या पदाची सूत्र स्वीकारली आहेत. त्यामुळे डोनाल्ड ट्रम्प हे अमेरिकेच्या 47व्या राष्ट्राध्यक्षपदी विराजमान झालेत. दिमाखदार सोहळ्यात त्यांनी आपल्या पदाची सूत्र स्वीकारली आहेत. त्यामुळे डोनाल्ड ट्रम्प यांच्या विरुद्ध कमला हॅरिस या निवडणूक लढवत होत्या आणि याच निवडणुकीत डोनाल्ड ट्रम्प यांनी दणदणीत विजय मिळवला. याच पार्श्वभूमीवर आता 47व्या राष्ट्राध्यक्षपदी डोनाल्ड ट्रम्प यांनी शपथ घेतलेली आहे, आपल्या पदाची सूत्र स्वीकारली आहे. दिमाखदार सोहळा या पार्श्वभूमीवर आयोजित करण्यात आला होता. देश विदेशातील नेते, दिग्गज सेलिब्रिटी या सोहळ्यासाठी या ठिकाणी दाखल झाले होते.